Audio Jungle. Audio Jungle.
Ramakrishna Hari सगळ्यांना. आषाढी महोत्सवच्या ह्या वारीमध्ये मी मागच्या वर्षीपासून जॉईन झालेली आहे. का डॉक्टर साहेबांची जी ही संकल्पना आहे खूप चांगली आहे. ज्या ज्या लोकांना वारीचा अनुभव घेता येणार नाही, कमीत कमी एक दिवसाचा तरी अनुभव त्यांच्या पदरात पडेल वारीचं स वारीमध्ये सहभाग होऊन. आणि ह्यांची ही संकल्पना देव करो अशीच चालू राहो आणि ह्यांना भरपूर प्रतिसाद मिळो सगळ्यांची. आणि कृपया सगळ्यांनी ह्यांना भरपूर भरपूर प्रतिसाद द्यावा. रामकृष्ण हरी.
आहे. नांदेड येथे दरवर्षी आषाढी एकादशीनिमित्त प्रति पंढरपूर माऊली दिंडी शोभायात्रा मागील चार वर्षापासून आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं डॉक्टर रमेश नारलावार सर यांच्या नेतृत्वाखाली यावर्षी पण ही दिंडी आमची मंडळी सगळी आयोजित करत आहे. यापूर्वी आपण अत्यंत उत्कृष्ट अशी प्रसिद्धी या दिंडीला दिलेली आहे. ज्यांना ज्यांना पंढरपूरला जाता येणार नाही आणि त्यांना नांदेडमध्ये राहूनच पंढरपूरची पंढरपूरच्या वारीचा आनंद घेता यावा अशी संकल्पना आमचे सर डॉक्टर रमेश नारलावार यांनी मांडली आणि त्याला सगळ्या नांदेडकरांनी उत्तम असा प्रतिसाद दिलेला आहे.
सगळ्यांना जय श्रीराम. आता पंढरीनाथ भाऊनी थोडक्यात आपल्याला सांगितलेलंच आहे. मी पहिल्यांदा यावर्षी माऊलीच्या शोभायात्रेची रचना सगळ्यात समोर आपल्या नांदेड माऊली दिंडी परिवार म्हणून शोभायात्रेचं बॅनर राहील, त्यानंतर ढोल पथक राहील, त्यानंतर दोन मोठे भगवे ध्वज राहतील, मृदंगधारी, विनेधारी आणि पंखाजी का काय त्याला शब्द आठवत नाही, तिसरं एक वाद्य आहे, ते तीन व्यक्ती समोर राहतील. त्यानंतर माऊलीचा घोडा आणि पालखी. ह्या वर्षी मागच्या तीन वर्ष आपण पालखी काढ ठेवत नव्हतो, पण डोक्यावर आपण मूर्ती घेऊन पाट वगैरे पाटावर आपण करून घ्यायचो, पण यावर्षी पालखी आपण घेतलेली आहे. त्यानंतर राहतील टाळकरी संच. आपण यावर्षी नवीन काय ते केले, थोडासा एक पन्नास मुलाचा पूर्ण वेशधारी टाळकरी संच बाहेर गावून मागवलेला आहे. त्यांचं सादरीकरण सुंदर असं टाळामध्ये ते भजन गातील. त्यानंतर कलशधारी महिला आणि त्यानंतर भजनी महिला मंडळ आणि सर्वसाधारण महिला आणि नंतर पुरुष भजनी मंडळ आणि त्यानंतर आपला रथ राहील. त्याच्यामध्ये लाईव्ह विठ्ठल रुक्मिणीचा आपण देखावा करतो आणि झाशीच्या राणीचा पण आपण देखावा करतो. चार रिंगण करतो आपण. पहिले आपण सुरुवातीला सुरुवात होते या यात्रेची संत नामदेव मंदिरामध्ये. श्री संत नामदेव मंदिर अं, आपल्या गायत्री मंदिराच्या बाजूला आहे, फुलाच्या खाली. तिथं आपण आरती करतो दीड वाजता आणि साधारण दोनला आपण टावर परत येतो. टावरला जुन्या मंदिराचा जो टावर आहे तिथं मग आपलं पहिलं रिंगण होतं आणि ह्या वर्षी दुसरं रिंगण होतं बालाजी मंदिर, तिसरं रिंगण होतं पंचवटी हनुमान मंदिर, चौथं रिंगण एस पी ऑफिस चौक. यावर्षी रिंगणामध्ये आपण नवीन, कारण महिलांचा उत्साह खूप होता, सहकार्य खूप होतं, तर आपण प्रत्येकाला असे कमीत कमी बारा महिला असाव्या आणि ड्रेस कोड असावा, अशा महिलांना त्या रिंगणामध्ये सांगणार आहोत. तर ते ह्या वर्षी होणार आहे. एक शौर्य पथक रिंगणामध्ये राहतं. आपलं मुलांचं शौर्य पथक आहे, ते तलवारबाजी, दंड चालवणे इत्यादी कार्यक्रम, ते शौर्याचे कार्यक्रम जी आज आपल्या समाजाला गरज आहे त्याचं ते प्रात्यक्षिक करतात. आणि यावर्षी नवीन म्हणजे आपण शोभा म्हणून जसं रामनवमीला त्या मशीनमधून आपण फुलाचा आणि कागदाचा वर्षाव करतो, त्याची पण यावर्षी आपण सोय केलेली आहे. आणि आपण मंदिरामध्ये मेरू शिल्पी समाजतर्फे ते पूर्ण व्यवस्था करतात, फराळ फराळाची, चहा पाणी वगैरे, मंदिर व्यवस्थापन सगळी व्यवस्था. सिंगेवार भाऊ आता अध्यक्ष आहे, हे आलेले आहेत. तिथं आपण सगळं तरी फराळ वगैरे सगळ्यांना देतो. आणि त्यानंतर मग रस्त्यामध्ये पण अनेक ठिकाणी सेवे, अनेक लोक जवळपास पंधरा वीस लोकांची सेवा आहे, काही ठिकाणी फराळ पाणी वगैरे वगैरे. म्हणजे त्याच्यामध्ये आपण आपल्या जे कोणी गावातले सुद्धा भाविक येतील त्यांना प्रसाद मिळावा म्हणून आपण ती सोय लोक आपण देतात. तर अशा रीतीनं म्हणजे जे लोक जसं म्हटलं की सगळ्यात पहिला महत्वाच्या डोक्यात माझा हा जो विचार आला चार वर्षापूर्वी की आपला आषाढी महोत्सव म्हणजे आपल्याला माहिती आहे महाराष्ट्राचा आत्मा आहे, म्हणजे महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं दैवत आपण मानतो पांडुरंगाला. आणि वारकरी पंथ जो आहे की जातीपातीच्या पलीकडे जाऊन किती मोठ्या संख्येने येतो तो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आज तीस चाळीस लाखाच्या जवळपास संख्या झालेली आहे सध्या. म्हणजे हा एक मोठा खरंच उत्सव जातीपातीच्या पलीकडे जाऊन होतं महाराष्ट्रामध्ये, हे आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. पूर्ण भारतामध्ये एवढा मोठा उत्सव कुठंच होत नाही.